आपण पाहताय महाधुरळा.
मित्रांनो नमस्कार. महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्रात आता विधानसभा निवडणुकीची धामधूम मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. अगोदर राज्याचं बजेट झालं, आता केंद्राचं बजेट जाहीर झालं. यामुळे हे दोन्ही बजेट बघता महाराष्ट्रात आगामी काळात निवडणुका होणार आहेत ते डोळ्यासमोर ठेवूनच दोन्ही बजेट जाहीर झालेले आहेत. अनेक लोकप्रिय घोषणा यामध्ये करण्यात आल्या. यामुळे मतदारांना आकर्षित करून घेण्यासाठी सत्ताधारी महायुती सरकारनं किंवा केंद्रातल्या भाजप सरकारनं अनेक योजना जाहीर केल्या. या पार्श्वभूमीवर आता उत्सुकता आहे ती महाराष्ट्रातलं मतदान नक्की होणार कधी? खरं तर या मतदानासंदर्भातली प्रशासकीय तयारी आता जोरात सुरू झाली आहे. नऊ मतदारांची नोंदणी आता सुरू झाली आहे. सर्वच पक्षांनी आपापल्या पातळीवर या निवडणुकीसंदर्भात चाचपणी सुरू केल्यामुळं आतापासूनच एकूणच निवडणुकीचं वातावरण निर्माण होऊ लागलेलं आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्येही प्रचंड चुरस आता आतापासून सुरू झाली आहे. यातच आता तिसरी आघाडी सुरू पर्यायी म्हणून पुढे येण्याची शक्यता आहे. माजी खासदार राजू शेट्टी, प्रकाश आंबेडकर, संभाजीराजे, आमदार बच्चू कडू अशा अनेकांनी एकत्र येऊन ही तिसरी आघाडी स्थापन करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. यामुळं महायुती, महाविकास आघाडी आणि आता ही तिसरी आघाडी या सगळ्या एकूणच हालचालीमुळं महाराष्ट्रातल्या ह्या विधानसभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर या विधानसभेची जी काय मुदत आहे ती सव्वीस नोव्हेंबरला संपणार आहे. त्यापूर्वी नवीन विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यक आहे. महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन राज्यातल्या विधानसभा निवडणुका ह्या एकाच वेळी संपतात. त्यामुळे शक्यतो आतापर्यंत या दोन्ही राज्यातल्या विधानसभा एकाच वेळी झाल्या आहेत. म्हणजे दोन हजार नऊ पासून या दोन्ही राज्यातल्या विधानसभा निवडणुका एकाच वेळी झाल्यामुळं यावेळी सुद्धा या दोन्ही राज्यातल्या निवडणुका एकाच वेळी होण्याची दाट शक्यता आहे. खरं तर हरियाणा आणि महाराष्ट्र यातल्या जी काय मुदत संपणारी आहे ती तेवीस दिवसाचा फरक आहे. तरीही दिवाळी आणि अन्य काही पार्श्वभूमीवर या दोन्ही राज्याच्या निवडणुका एकाच वेळी होण्याची दाट शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार साधारणतः वीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्राची निवडणूक जाहीर होईल आणि साधारणतः सत्तावीस सप्टेंबर पासून अर्ज भरण्याची मुदत सुरू होईल. पंधरा ऑक्टोबरला मतदान आणि एकोणीस ऑक्टोबरला मतमोजणी अशी एक टेंटेटिव्ह तारीख आहे. ही तारीख अजून निश्चित नाही, पण साधारणतः एकोणीस ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया ही दोन्ही पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. कारण दिवाळी आहे ती एकोणतीस ऑक्टोबर पासून ते तीन नोव्हेंबर पर्यंत, ऐन दिवाळीत ही निवडणूक घेणं अशक्य आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी साधारणतः आठ दिवस महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक निश्चितपणे होणार आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला. यामुळे लाडकी बहीण, लाडका भाऊ अशा अनेक योजना महाराष्ट्र सरकारनं जाहीर केल्या. या योजनेच्या पार्श्वभूमीवर थोडंसं वातावरण महायुतीला अनुकूल झाले असं त्यांना वाटते. त्यामुळं फार उशीर न करता दिवाळीपूर्वी मतदान घेण्याचा एकूण या महायुतीचा प्रयत्न आहे. त्याचमुळं साधारणतः एकवीस ते सव्वीस ऑक्टोबर दरम्यान ही निवडणूक होण्याची दाट शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार साधारणतः पंधरा ऑक्टोबरला मतदान होण्याची शक्यता आहे, पण ती झाली नाही तरीही त्या आठवड्यात मतदान निश्चितपणे होणार आहे. म्हणजे एकोणीस ते चोवीस ऑक्टोबरच्या दरम्यान मतदान आणि मतमोजणी या दोन्ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि दिवाळीनंतर राज्यात नवीन सरकार सत्तेवर येईल. या सर्व पार्श्वभूमीवर आता तयारी प्रशासकीय पातळीवर सुरू झाले, तसे पक्षीय पातळीवर सुरू झाले आणि महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पातळीवर सुरू झालेलं आहे. तारीख जवळजवळ निश्चित आहे. काही अडचणी किंवा मोठा काही एखादा घटना घडली नाही तर या तारखेला आता मतदान होण्याची चिन्ह जवळजवळ स्पष्ट झाले आहेत. यामुळं ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यात महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान आणि मतमोजणी या दोन्ही प्रक्रिया होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने सगळेच कामाला लागलेले आहेत. आता काही ठिकाणी बंडखोरी होईल, काही ठिकाणी पर्यायी उमेदवार आहेत का, बंडखोरी होऊ नये म्हणून काय करता येईल, संभाव्य उमेदवार म्हणून कोण असू शकतील, या सर्वांची चाचपणी सर्वच पक्षांनी सुरू केली आहे. यामुळं आतापासूनच एकूणच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची जी काय धामधूम रंगत वाढलेली आहे, आपण अजून दोन तीन महिने महाराष्ट्रातल्या या सगळ्या एकूण हालचाली संदर्भात सातत्यानं जाणून घेऊया. त्यासाठी महाधुरळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.